आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये सहकारी संस्थाच्या सहाय्यक निबंधकासह लिपिकाला लाच घेताना रंगेहात बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. रहिवासी सोसायटी स्थापन करण्यासाठी 60,000 रुपयांची लाच घेताना ठाणे अँटी करप्शन विभागाने त्यांना रंगेहात बेड्या ठोकल्या. चेतन चौधरी असं या लाचखोर सहाय्यक निबंधकाचं तर विजयसिंग पाटील असं लिपिकाचं नाव आहे. अंबरनाथमध्ये एका गृहप्रकल्पाची सहकारी गृहनिर्माण सोसायटी स्थापन करण्यासाठी त्यांनी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांकडे 70 हजाराची लाच मागितली होती. तडजोडीअंती 60,000 रुपये स्वीकारताना लिपिक विजयसिंग पाटील याला ठाणे अँटी करप्शन विभागाने रंगेहात बेड्या ठोकल्यात. यानंतर बदलापूर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करत या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.